Good morning, Mahadik Patil family या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघा, छान असा सूर्योदय झालेला आहे आणि बाहेर खूप थंडीही आहे आज. तर चला, आज आपण बघूया आमच्या घरी कोण येणार आहे. तर आपण हे आपण क्षितिजलाच विचारूया की घरी कोण येते. क्षितिज, कोण येणार आहे आज? माझ्याकडे बघून बोल. मामा येणार आहे? कोणाचा मामा? कोणाचा? बेबीचा मामा? मग कोणाचा मामा येणार आहे आज? बाबा नाही मामा येणार आहे. मग कोणाचा येणार आहे? माझा नाही मामा येणार, तुझा मामा येणार आहे. हां, काय काय सांगायचं मामाला खायला? अजून बाबूशी खाऊन लठ्ठ व्हायचं. किती सांगायची? काय काय सांगायचं आणायला? पप्पाया. त्यांच्याकडे पपईचं झाड आहे का? अयो, आणायचं का मग पपई? अजून काय आणायचं? बोर आणायचे का आपल्याला? काय आणायचं? बोर. अजून पेरू. पी पण आणायचं ना? सांगायचं, इकडे बघून बोल, इकडे बघून बोल. सांगायचं का मग पी आणायला? आणि मामा आला तू कसं हसणार मला सांग बरं. क्षितिजचं आणि मामाचं हे असं काहीसं सुरू होतं, तर तुम्ही बघू शकता. नंतर मामाने त्याचे फोटोशूट केलं, बाहेर पोर्चमध्ये बसले होते ते. बघू शकता किती खुश आहे क्षितू मामा आल्यामुळे. नंतर हे क्षितिजचे असे छान छान त्याने फोटोज काढले आहेत, बघू शकता. क्षितिज कुठे हात वरती करतोय, कुठे नवीन नवीन ॲक्शन करून तो फोटो काढतोय. खूप छान फोटो आलेत. क्षितिजला आता मामानं गाडीवर बस बसवलं होतं आणि ते दोघे निघाले होते, भैया आणि भाऊ.
क्षितिज,
तर बघू शकता तुम्ही, गाडीवर बसला. नंतर भैया त्याला गॉगल लावायला गेला होता, तर मी भैयाला त्याचं गॉगल मागत होती, कारण मला त्याचा गॉगल खूप म्हणजे खूपच आवडला होता.
ए ए मला दिन भैया चष्मा, तू दुसरा घे दिन भैया मला दिना.
हे बघ बघू शकता किती सुंदर गॉगल आहे आणि क्षितिज पण खूप छान दिसतो त्या गॉगलवरती.
बघू कसं रडतोय.
यांनी लगेच क्षितिजला घेतलं, कारण त्या दोघांना जायला उशीर झाला होता आणि लवकर घरी जाता यावं म्हणून ते निघाले होते.
हो इकडे जरा हो हो.
तर बघू शकता क्षितू किती मोठे मोठ्यानं रडत आहे, कारण त्याला मामासोबत गाडीवर बसून आजी आणि बाबांकडे जायचं होतं. आणि हे पण नंतर बाहेर गेले आणि मग मी घेतलं होतं.
कुठं जायचंय मामा?
तर बघा तुम्ही किती मोठे मोठ्यानं रडतोय.
कुठं जायचंय?
आमच्या शेजारच्या आजीनं त्याला एक चॉकलेट दिली होती, कारण तो शांत बसावं, रडू नये म्हणून, पण तो कंटिन्यू रडतच होता.
मामा तर गेला की. माऊकडे जायचं होतं.
बघा, मामाकडे जायचं म्हणत होता, मला मामाने नेलं नाही, ह्याचं असं चालू होतं.
रडायचे डोळे पुस, डोळे पुस, पुस डोळे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.